ती उकळायची राहिली भाजी. नंतर दुसरं काम करून घेते, ही भाजी उकळ.
लयच भारी भाजी बनवते का आता, घे खा खरड भाजी खा.
अरे वा, मीठच टाकायचं राहून गेलं. हे भाऊजी द्या बरं तिकडं.
अगं तुला वाटताय ना का काय काय बाया पोरगी, पाहुण्या माणसाला वाढायचं म्हणायचं घ्या द्या.
अहो तिथं वागता येतं सांडल सांडल ओ म्हणून म्हणलं. हे घ्या, हे ताटामध्ये तुम्हाला घ्या, घेतली उचलून घ्या भाकर.
आम्ही हातानेच घेतला असता ना, तो कशाला वाढायचं मग?
हा बघ ना तिचे जीव आलं वाडे करायचं सुद्धा.
घ्यायचं तर
ठेव बाय तर जेव घे ना अगं तुला बी.
घे ना.
नाही मी नंतर खाणार आहे, मी आता सकाळी नाश्ता केला होता.
बघ तिने नाश्ता केला होता, तुम्ही जेवा आता घ्या खाऊ.
छी
काय होतंय अगं? हा अगो बाया
काय झालं, काय झालं भाऊजी,
तिला का काय झालं?
शी
वक्कती का काय?
काय झालं होत आई?
शी, जळली मेली ती भाजी, किती घाणेरडी भाजी केली आहेस. उपाशी राहिली असतं तर बरं झालं असतं.
आपल्या सहज जमाना बाया कसं केलंय काय नाही.
काय झालं आई?
अगं काल चांगलं केलं ना, आज का असं केलं? लय नऊ वाजले मग नऊ गावाला गेली का काय? का गिनेन गेलं तुझं फार असं आज इतकं करत असते काय भाजी असली? हा किलोभर मीठ टाकलं का काय? खा नीट आणि निघ तूच. एवढी खराट भाजी असती काय? का तुला भाजी बनवा येत नाही आज? करता तरी काय काम तुम्ही? काय तर आहे रे देवा, हे आपल्याला नको बाई अजिबात. तर खा तू खा, नाही तर राहू दे तिकडं, खा बाबा, नाही तर राहू दे तिकडं.
खारट कशी काय झाली? पण मी
आपल्या सुद्धा अजिबात घासभर सुद्धा नको. कशी झाली कशी केली अशी शिकते काय कराय आज? रोजचे काम हातातली जमत नाही तर आणि काय करीत यात? तर बाय तपली तो खा, नाही तर काय कर असलं चिकली कालून करायला मग ते जमायचे तू खावाय मग ते जाऊ तिकडं.
तूच काय?
आपल्याला घासभर नको खा बाबा. असलं शिकत असतं तर कराय.
आता दुसरी भाजी देते ना करून.
काय नको मला आता जेवत्या ताटावर उठवली असलं करून ठेवलं ना आता तपली तो खा, नाही तर कशी कर काही कर बाया खा.
भाऊजी.
काय झालं?
खाऊन बघ काय झालंय हो. सगळं खारा रूट करून ठेवलंय.
पण मी बरोबर मीठ टाकलं होतं.
जरा चाटून बिटून बघायचं ती भाजी करताना. हा कर दुसरं काहीतरी, सगळेच उपाशी पडलेत.
इतकी खारट भाजी. पण मी बरोबर मीठ टाकलं होतं, कसं काय झालं?
आता कशी जिरवली. आता तर सुरुवात आहे ग, बघ तुझं कसं करते.
झालं असेल ना तुझ्या मनासारखं? होय, तुला तर तुला संसार नीट करता येत नाही आणि दुसऱ्याच्या त्या ढवळढवळ कर. झालं मीठ टाकून झालं, तेल टाकून झालं, सगळं झालं, अजून काय काय बघायचे काय नको.
काय म्हणले किरकिरे? माझ्या समोर तोंड उघडले, परत कोणासमोर जर तोंड उघडलं ना तुमचं काय करायला लक्षात ठेवा.
मी मी कशाला तोंड उघडू कोणावर? माझ्या नाही व्हायचं भाऊ.
हम्म
तुला आवडते ना, मी कशाला? तू इथं नजर उतराय पाहिजे.
हम्म
चलू दे चलू दे.
म्हणलेलं लक्षात ठेवा फक्त.
का हो ताई, काय झालंय? लय तोंड पाडून बसले.
अहो भाऊजी, माझ्याकडून पहिल्यांदा असं कधीच नाही झालं, भाजी अशी झाली. आणि आज कसं वाटतं सगळेजण उपाशीच गेले कामाला.
मग दुसरी करायची ना.
आई दुसरी केलीत मी, पण आई उपाशीच गेल्या ना आता.
हा मीठ जास्त झालं, पण एक ध्यानात घ्या, आता तुम्हाला दहा पंधरा दिवस सवय करूनच घ्यावा लागेल. घरात एवढा कळीचा नारद मुनीचा आलाय, घ्या ऍडजस्ट करून. आता तुम्हाला तर माहिती आहे, आता मीच कसं कसं सहन करत आलोय, आता तुम्हाला बी घ्यावाच लागेल थोडे दिवस. घ्या तेवढं. तुमचं नाही चुकलेलं काही. आता मी धड उघड उघड बोलू शकत नाही, माझेच आमचेच ओठ आमचेच दात, काय करणार आहे? बोलावं कोणा सांगावं कोणाला, माझी मला पंचायत झालेली. जे दिसतंय ते जे बोललो मनाला वाटलं ते सांगितलंय तुम्हाला.
अहो पण त्याचं पण काय नाही भाऊजी, पण वाईट त्याचंच वाटतं की सगळे उपाशीच राहिलेत आज माझ्यामुळे.
बाकी काय याचं बोलणार?
आता लय झालं, यांना घरात आल्या ठेवलं राहिल्या, मग माझ्या डोक्यावरच मिऱ्या वाटायला लागल्या ह्या तर. आता बस झालं, आता जशाला तसंच बघा म्हणा आता मी पण कशी राहते. काजल काय आहे ना, आता काजलचा इंगाच दाखवते यांना पण.
काजल, अय काजल, हे बाजाराची पिशवी नाही जात कुठे गेली रे?
तर
लका लय सेवा चालली गड्या आज आमची.
काय
अरे दिवस कुंकळ उजाडला आमच्या ताई साहेबांनी लय सेवा चालवली. म्हणलं काय भानगड आहे मग?
कसं बोलतो रे?
काय झालं मग?
काय नाही, कुठं काय, मी बिचारी, मी काय बोलणार बाबा. सांगण्यासारखं तर खूप आहे, पण काय बोलणार ना मी.
काय झालं सांग की.
अरे तुला त्या काजलच्या वागण्यातला फरक नाही दिसत आहे का?
काय
कशी वागती, कोणाला न सांगता आज देवळात गेलीये. तिला कळलं पाहिजे ना जरा, घरात मोठी लोक आहेत, विचारावं काय करावं. किती उशीर झाला अजून आली नाही बघ.
विचारलं नाही का तिने? किती वेळ झाला गेलेली?
हे आओ जाओ घर तुम्हाला धर्मशाळा केली घराची तिने. कोणाला पण न विचारता गेली, न सांगता गेली. तुला तरी वागणं पटतंय का सांग मला तू फक्त.
नाही ते अलीकडे जरा येड्यावानीच करायला लागली.
कशी काय अशी झाली काय माहित बाबा.
विचारलं नाही का तुला? नाही का काय म्हणली तुला? नाही का सांगितलं
मला तर नाही सांगितलं अजून, तुला पण नाही सांगून गेली ना.
मला? नाही बाबा, मी आता तिकडे नव्हतो गेलो बाजारात.
घे बघ कसं वागती.
येऊ दे तिला, मी बघत होतो तिच्याकडे.
घ्या बघा, आल्या महाराणी सरकार.
काजल इकडे रे, कावाशी गेली ती?
सकाळी गेले होते
मग काय घरात कोणाला विचारायचं काय काम आहे का नाही तुला?
मी. आई आईंना सांगून गेले होते ना मी.
मोठ्या मग गेलती वय.
हा,
बरं एक काम कर, आवरून ठेव, आपल्याला फिरायला जायचंय.
फिरायला जायचं
हा पिक्चर बिक्चर बघून येऊ ना. आणि भाऊजींना पण सांग. हो
बघितलं का वहिनी, माझा भाऊ किती चांगला आहे. भगवान देताय तो छप्पर फाडके देताय.
असं का? नाही, तुम्हीच जा म्हटलं, माझी जरा तब्येत ठीक नाहीये, या तुम्हीच फिरून.
हम्म, बघितलंस का दादा, नाजूक सुरतीची आणि नारगमतीची. जसं काय आपल्या सोबत येऊन हिला अजून आजारी पाडणार होतो ना आपण. आपल्याला हिची काय काळजीच नाही असं दाखवती.
काय होतंय तुला? चल की.
हे बघा ताई, आतापर्यंत ना मी तुमचं खूप ऐकून घेतलं, पण यापुढे ना यांचा एकही शब्द मी खपवून घेणार नाही. पाहुण्यासारखे आलात ना तर पाहुण्यासारखे चार दिवस नीट राहून जा. उगाच मला माझं तोंड उघडायला भाग नका पाडू.
मला का तुझ्या वागण्यातला बदलच कळाला का? हा माझ्या संग फिरायचं म्हणलं ते नको म्हणती, घरात कोणाला विचारून काय करीना. झालंय काय नेमकं तुला?
अरे दादा, ते आई वडिलांच्या फाटक्या झोपडीतून आली ना आपल्या इथं, मग राजाच्या राजवाड्यात राणीचा रुबाब नको दाखवायला. अरे त्या दिवशी आहे ना हिची भाजी काय खारट झाली, आई तिला थोडंसं बोलली काय, तेव्हापासून हिला झटका आला आणि कोणाशी बोलत नाही धड.
त्याच्यापासूनच तसे करते हिला काही.
ताई, मी तुम्हाला अजूनही सांगते, तुम्ही व्यवस्थितच बोला, समजलं ना?
उगाच ना काही करू, मला सगळं कळतंय. करून करून भागल्या आणि आता देवपूजाला लागल्या. मांजराला किती जरी वाटलं ना की आपण डोळे झाकून दूध पितोय तरी ते सगळ्यांना दिसत असतं. समज
नीट बोल, काय बोलते ते कळतंय का तुला? हो घरात पळ. झालं का तुझ्या मनात जोगतं होय? हा
जास्तीच नाटकं करत होती ना की आता खमर ते सुरुवात आहे ग.
हस हस म्हणा, हस की. अरे किती दिवस राहायचे तेव्हा ते?
म्हणून त्यांच्या समोर हाणलं का?
आता तू तिला काय म्हणायला लागलो, तिला बी वाईट नको वाटायला.
आणि त्या बोललेलं दिसत नाही का?
मस्त खरं कळतंय सगळं, पण आता काय करते?
मग म्हणजे एवढं सांभाळून घेतलं ते ह्याच्यासाठीच का?
मस्त खरं आहे बाबा, पण आता थांब.
काय जाऊ दे, लहान आहेत लहान आहेत लहान आहेत म्हणलं, लहान माझ्या डोक्यावर मुताय लागल्या.
आपलं आपल्याला फिर तो परत बी तसंच बोलत झालंय काय मग डोकं? हम्म? आपल्याला फिरायला जायचे म्हणलं ना तुला मगाशी,
नको मला, जा तुम्हीच.
काय होतंय?
तुमच्या लाडक्या बहिणीला घेऊन जा ना मग, जायचं ना त्यांना.
तुला न्यायचं होतं म्हणून सगळ्याला न्यायचंय, तुझ्यासाठी सगळ्याला न्यायचंय.
मला नाही यायचं, नाही यायचं. उगाचच माणसाला चिडीवर आणायचंय.
तुला काय चिडे आणलंय? सुजलाय काय गाल? हो
सुजवायचा होता का?
नाही सुजवायचं कोण म्हणलं तेव्हा?
जा तिकडे जा, पळा बाहेर फिरायला जायचं तिकडे जा.
तू चल म्हणा.
नाही यायचं मला.
धर काम कर, दिरस्वा सोडून. हुशार आहेस ना तू, शान आहेस ना? तसं नको मग डोक्यावर पडले करू.
ओ किरकिरे, अहो उठा की.
काय झालं?
अहो, तुम्हाला माहिती का आता काय झालं?
काय
दादानी वहिनी जास्ती सनकन ठेवून दिली. लय मज्जा आली.
हे सगळं तुझ्या मनासारखं झालं ना? एका मला वाटलं पाणी पिणी काय निघलं का काय काय इथे.
ते वाईटच वाटून ते तुम्हाला फक्त. बायकोचं सुखात कधी सुख मानले?
डीजे लावून नाच तुम्ही इथं. लय हसा येत आहे ना.
खुशच एवढी आहे ना, दिसतंय ना माझ्या चेहऱ्यावरून किती खुश आहे मी.
हा ना, सगळं तो आहे मला सर. माणसं झोपीनं सर सत्यानाश केलाय. काय नाही म्हणलो मी तुला, काय म्हणलो का? तू काय ऐकलं का?
शांत बस जरा, लय नका तोंड चालू.
काहीच नाही बोललो मी.
तुम्ही बस झोपा काढत जाते मी.
माहिती लय कामाची कसून बारकाल्या पोरांची सासू, माहिती किती शहाणी आहे ती.
या कार्ट्या कुठे गेल्या काय ना बाया, काम धंदा सुद्धा नाही केले बाया, दारात तसं ठेवलंय पारस उरुस शेण कालून ठेवलंय, हे केलंय. काय जेन काय जेन आहे, काय करते बाया घरात? हा रामकृष्ण हरी. हे जाडून नाही घेतलं काय नाही, शेण साऱ्या सकाळ धरून ठेवलंय वल कमून केलंय याच.
तू धर, विचार तुझ्या सुनेला, झोपून राहिली दिवालाच्या वेळेला.
आणि दिवस मावळा तरी कळा ना काय तिला सवसांची वेळ झाली तरी.
बघ की आता तूच.
तिचं काय गिन्यान गेलं वय एवढा राडा टाकून पसरायला.
मी काय बोलणार आता, तुझी सून तू बघ.
काय बाया तारा पुरीने कुशाल शेण ठेवले कालवलेलं तसं चारून नाही जाडून नाही, दिवस मावळा गेलाय, सवसांची वेळ झाली तरी अजून लाडकी सुने झोपली काय. तुला नाही सांगता आलं वय तिला हाका मारता आली?
मी कशाला देऊ आवाज, तुमच्या घरचं तुम्ही बघा.
असं आहे वय.
हो आता मी काय सांगू तुला काय काय कामं केलीत. एवढा भांड्यांचा ढिगार होता सगळा घासला, कपडे धुतले, एवढी घरातलं आवरलं.
हं
तुझी सून कधी गेलती? दोन चार तासाने आली मंदिरातून.
कुठं गेली ती मग?
मंदिरात आता तुम्हालाच माहिती.
इतक्या एवढं बसली काय मंदिरातच? एवढं काम टाकून तशीच बसली काय? पार सोरूस काढता नाही का दिवस मावळा मानल्यावर?
आता बघ बाबा, तूच बघ बाई, तूच बघ.
हा ये बरं बाहेर म्हणा, होती का नाही झोप अजून तिची? कवर पसरती तिचं काय गिन्यान गेलंय पार. काय जेन आव अगं होती का नाही तुझी झोप?
बघ आवाज तर देते का?
अगं पडशीन हिरवळ, तुझी झोप नाही झाली काय? साऱ्या काम धंदा ठेवल्या, ती शेण गाम्याला तसंच आहे, सारून नाही घेतलं काय नाही, जाडून सुद्धा नाही घेतलं. हा
अहो पण मला काय झोपायची हौस आली का? मला जरा जरा कणकणी आली म्हणून पडले होते.
मग काय होत होत? मग दवाखान्यात जायचं, एखादी गोळी बिळी खायची, ती नाही सुचलं काय? घरात झोपून जमत काय?
माणसांना दुसरे काम दिसतात पण दवाखान्यात न्यायचं नाही दिसत. कुठे गेल्यात बघा दुपारपासून.
असं आहे का? तुला सांगता नाही आलं का? हाका नाही मारता तुझं दुखत म्हणलं तू हाका मारायला नको का? का तोच नाटकं केली?
मी कशाचे नाटक केलं?
मग एवढं काम ठेवून तू खुशाला झोपली घरात दिवस मावळा तरी ना, दिवा लावायची वेळ झाली सवसांची तरी तुला कळाय राजी नाही.
अहो पण ते काम आता मला,
अगं लक्ष्मी याच्या टायमाला तरी तुम्ही नाही दुपावा झोपावा.
अहो पण मला काय हौस आली का झोपायची सांगा बरं आई. इथं माझं सकाळपासून नुसतं डोकं गरगरतंय, कणकणी आली म्हणून पडले होते मी.
हं. हं.
अगं मग नीट सांगावा, दुखत आहे म्हणावा, दवाखान्यात जावा. हे कामधंदा टाकून कुशाला झोपले, तुला कळू नाही वेवली तिली. हे कोणी करायचं? कर बाय आजच्या दिवस आता तिचं दुखत आहे, तू तरी कर येऊ दे. घे जाडून लुटून निदान. ते शेण घातलंय बेजायला, हे करायला घे आता सारून. काय करा इकी मिरीचा जाण मग आता तिचं दुखत आहे तर बघ बाय तू तरी कर. नको वाकडे तिकडे तोंड करू, बघा दे.
करते.
ते आले की जाते मी दवाखान्यात.
हा कर मग. हा हा जा जा दवाखान्यातून ये जाऊ.
आता काय आलंय नशिबाला, करायलाच लागल.
हा मग करा बाय, काय नाही होत. घ्या घ्या काम धंदा करून एकी मिरीचं समजून घ्यावा. कर, नको लय हातपाय आपटे जाऊ. घे तेवढं आवरून. काय करावं बाय कार्ट्यांना काम करायची म्हणजे जीवावर येत्यात.
कशाला आलते आणि काय करायला लागतंय नुसते काम काम काम. ओ किरकिरे कुठे गेले? माझा नवरा तरी बरा बाई, भांडी तरी घासत होता हे काय इथे येऊन. ओ किरकिरे.